नमस्कार मित्रांनो, इन्व्हेस्टॉकच्या या स्पेशल व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण येणाऱ्या बजेटच्या दृष्टिकोनातनं इंडियन स्टॉक मार्केटमध्ये नेमकं कशा पद्धतीनं मोमेंटम येऊ शकतो, पर्टिक्युलरली niftyमध्ये सध्या एक्झॅक्टली चार्ट स्ट्रक्चर काय बनतं आहे आणि कुठल्या कुठल्या लेवलला सपोर्ट एरियाज आपल्याला दिसत आहेत त्याबद्दल चर्चा करूया. मित्रांनो, niftyचा अभ्यास करण्यापूर्वी या ठिकाणी मी तुम्हाला डावजोन्सचा चार्ट दाखवू इच्छितो, कारण की ओव्हरऑल जर का आपण पाहिलं तर जे काही ग्लोबल मार्केट्स आहेत, पर्टिक्युलरली जे प्रगत मार्केट जे आहेत, जसं की यू एस मार्केट आहे, डावजोन्स जो आहे, तर या डावजोन्स सोबतच niftyमध्ये देखील एक बुलिश मोमेंटम आपल्याला पाहायला मिळत असतो. तुम्ही बऱ्याच वेळा ऐकलेलं असेल की समजा अमेरिकन मार्केटमध्ये आदल्या दिवशी आदल्या रात्री जर का पडझड झाली तर इंडियन stockmarketमध्ये देखील एक फार मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला पडझड होताना दिसू शकते. तर त्याच पद्धतीनं आपल्याला एक इंडियन मार्केटचा अभ्यास करताना पुढील डायरेक्शन आपल्याला अभ्यासताना डावजोन्समध्ये नेमकं कुठल्या पद्धतीनं सध्या मोमेंटम चालेल, त्याचं नेमकं काय प्राइस स्ट्रक्चर आहे हे देखील माहिती असणं गरजेचं आहे. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, डावजोन्स हा जर का आपण चार्ट बघितला तर या ठिकाणी अलीकडच्या काळामध्ये म्हणजे हार्डली दोन ते तीन सेशन्सच्या आधी या एका टॉप टू टॉप ट्रेंड लाईनला वरच्या साईडला एक मेजर ब्रेकआउट आलेला होता आणि कालच्या सत्रामध्ये या ठिकाणी आपल्याला एक बेरिश कॅन्डल फॉर्म झालेली दिसते. या ठिकाणी एक प्रॉफिट बुकिंगचा या ठिकाणी एक सिग्नल या ठिकाणी आलेला आहे. तर या डावजोन्सचा जर का आपण ओव्हरऑल जर का नीट बघितलं तर त्याचा जो एक मेजर सपोर्ट एरिया जो आहे तो जवळपास सदतीस हजार ते सदतीस हजार पाचशेच्या दरम्यान या ठिकाणी बनतो आहे. या ठिकाणी ओव्हरऑलच इंडियन मार्केट काय किंवा इव्हन दो डावजोन्स काय, हा एक ओव्हर स्ट्रेच्ड झाल्यासारखी कंडिशन या ठिकाणी निश्चितच आहे. भारतामध्ये सध्या आता असं बरेच विश्लेषक म्हणत आहेत की बजेट नंतर एक मार्केटमध्ये करेक्शन येऊ शकते किंवा सध्याची काही ओव्हरऑल सिच्युएशन आहे ही खूप ओव्हर स्ट्रेच्ड आहे आणि या पॉईंटला इथं प्रॉफिट बुकिंग हे येऊ शकतं. मग आता समजा प्रॉफिट बुकिंग जर का आलं तर या ठिकाणी डावजोन्सचे जे आपल्याला लेवल्स या ठिकाणी दिसत आहेत तर जो मेजर सपोर्ट जो असणार आहे डावजोन्सचा तो हा सदतीस पाचशे ते सदतीस हजारच्या दरम्यान दिसतोय, हे या ठिकाणी आपल्याला क्लिअर होतंय. तर आता आपण थोडं niftyच्या दृष्टिकोनातून बघूया. पर्टिक्युलरली niftyमध्ये आपल्याला कुठल्या कुठल्या एरियापर्यंत सपोर्ट्स आपल्याला दिसत आहेत आणि नेमकं कशा पद्धतीनं niftyने अलीकडच्या काळामध्ये प्राइस ॲक्शन दाखवलेली आहे. तर या ठिकाणी पाहिलं तर सर्वप्रथम जर का बघितलं तर जो चार जूनचा इलेक्शन रिझल्टचा जो इम्पॅक्ट होता त्यावेळी ऑलमोस्ट टू हंड्रेड ॲव्हरेजच्या जवळ nifty आला आणि त्या पॉईंटपासून niftyने परत एक जबरदस्त असा बाउन्स बॅक दाखवलेला आहे. आता या ठिकाणी हा एक की पॉईंट आहे, म्हणजे ही जी लेवल आहे साधारणपणे एकवीस हजार तीनशेच्या दरम्यानची जी लेवल आहे, एकवीस तीनशे एकवीस दोनशे दरम्यान ती लेवल आहे, तर ती लेवल या ठिकाणी सर्वात इम्पॉर्टंट आहे. तर आता या ठिकाणी आपल्याला सर्वप्रथम सपोर्ट्स जर का आयडेंटिफाय करायचे असतील तर आपल्याला मुव्हिंग ॲव्हरेजेस आणि फिबोनासी रिट्रेसमेंट या दोन्हीचा आपल्याला या ठिकाणी मदत घ्यावी लागेल. तर या ठिकाणी मी दोन इम्पॉर्टंट फिबोनासी रिट्रेसमेंट या ठिकाणी ड्रॉ करू इच्छितो. पहिला हा जो आहे या ठिकाणी फर्स्ट जो इमिजिएटली या ठिकाणी आपल्याला दिसतोय, जो सपोर्ट घेतला होता टू हंड्रेड ॲव्हरेजला इलेक्शन डेच्या दिवशी, रिझल्टच्या दिवशी, तर हा एक पॉईंट आपण पकडूया. त्याचसोबत या ठिकाणी हा दुसरा या ठिकाणी मला पॉईंट दिसतोय जो ऑक्टोबर दोन हजार तेवीस मध्ये बनलेला होता. तर या पॉईंटपासून देखील मी एक या ठिकाणी फिबोनासी रिट्रेसमेंट ड्रॉ करेन आणि या पॉईंटपासून चार जूनपासून देखील एक आपण फिबोनासी पॉईंट रिट्रेसमेंट ड्रॉ करूया, जेणेकरून आपल्याला दोन रिट्रेसमेंट्स मिळतील. पर्टिक्युलरली एक असेल ही मिड टर्मसाठीची असेल किंवा शॉर्ट टर्म आपण ज्याला म्हणू शकतो, एक लॉंग टर्मच्या दृष्टिकोनातून म्हणजे ऑक्टोबर तेवीस पासून जर का आपण या ठिकाणी रिट्रेसमेंट जर का ड्रॉ केली तर आपल्याला शॉर्ट टर्मसाठी, माफ करा, लॉंग टर्मच्या पर्स्पेक्टिव्हनी कुठल्या लेवल्स सपोर्ट एरियाज आपल्याला दिसतील ते आपल्याला कळेल. तर आता सर्वप्रथम या ठिकाणी पहा, आपण ॲव्हरेजेस रिट्रेसमेंट ड्रॉ करण्यापूर्वी ॲव्हरेजेस नेमके कुठल्या लेवल ते देखील पाहूया. तर या ठिकाणी जे ॲव्हरेज मी लावले ते वीस, पन्नास आणि दोनशेचे लावलेले आहेत. तर वीस जे इमिजिएटली ॲव्हरेज आहे, जे इमिजिएटली सपोर्ट जे देण्याचा प्रयत्न करेल तो साधारणपणे चोवीस हजार दोनशेच्या आसपास देण्याचा प्रयत्न करू शकतो. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी तेवीस हजार पाचशे तेवीस हजार सहाशेची लेवल दिसती, फिफ्टी ॲव्हरेज या ठिकाणी आहे, फिफ्टी डेज ॲव्हरेज. आणि जे टू हंड्रेड ॲव्हरेज सध्या चाललेले आहे ते जवळपास एकवीस नऊशेच्या दरम्यान चाललेलं आहे. म्हणजे अशा पद्धतीने मुव्हिंग ॲव्हरेजेसच्या दृष्टिकोनाने हे सपोर्ट एरियाज येतात. परंतु फिबोनासी लेवल्स देखील या ठिकाणी खूप महत्त्वाचं भूमिका पार पाडत असते, त्यामुळे फिबोनासी लेवल्स देखील आपण ड्रॉ करूया. सर्वप्रथम या ठिकाणी मी शॉर्ट टर्मसाठी जी फिबोनासी लेवल आहे चार जूनपासूनची ती या ठिकाणी ड्रॉ करू इच्छितो. या ठिकाणी मी ही पहिली रिट्रेसमेंट ड्रॉ केलेली आहे. ही आपण ह्याला शॉर्ट टर्म पिरियडसाठी आपण कन्सिडर करू की जो शॉर्ट टर्मचा इमिजिएटली जो सपोर्ट येत आहे तो, तर फिबोनासी रिट्रेसमेंटमध्ये पॉईंट थर्टी एट म्हणजे अडतीस टक्क्याची जी रिट्रेसमेंट असते याला खूप जास्त महत्त्व दिलं जातं. तर अडतीस टक्क्याचा जो सपोर्ट या ठिकाणी जो येतो आहे तो साधारणपणे तेवीस हजार चारशे पन्नास रुपयाच्या आसपास या ठिकाणी येतो आहे. तेवीस हजार चारशे एकोणऐंशी टू बी व्हेरी प्रिसाईज he level आहे. आणि त्याच पॉईंटला जर आपण बघितलं तर फिफ्टी डे ॲव्हरेज जे आहे ते त्याच पॉईंटला या ठिकाणी आपल्याला येताना दिसत आहे. म्हणजे साधारणपणे तेवीस हजार पाचशे आपण एक राऊंडअप पकडू शकतो की हा एक इमिजिएट मार्केटसाठी सपोर्ट एरिया असू शकतो. आता या ठिकाणी मी सपोर्ट्स या ठिकाणी आयडेंटिफाय करतो याचा अर्थ असा नव्हे की मार्केटमध्ये इमिजिएटली करेक्शन मोठ्या प्रमाणामध्ये येईल, परंतु जर का करेक्शन आलीच तर ती नेमकी कुठंपर्यंत येते, शॉर्ट टर्ममध्ये आणि लॉंग टर्ममध्ये कुठले सपोर्ट एरियाज येत आहेत हे आपण या ठिकाणी आपण आयडेंटिफाय करतोय. तर शॉर्ट टर्ममध्ये जो इमिजिएटली जो सपोर्ट येईल तो तेवीस पाचशेला येईल, त्याच्यानंतर या ठिकाणी आपल्याला तेवीस हजारापर्यंत या ठिकाणी एक सपोर्ट एरिया दिसतो आहे. त्याचसोबत जर का आपण लॉंग टर्म पर्स्पेक्टिव्ह जर का पाहिलं तर लॉंग टर्मच्या दृष्टिकोन समजा हे सर्व सपोर्ट या ठिकाणी ब्रेक झाले तर लॉंग टर्मच्या या ठिकाणी रिट्रेसमेंट कुठल्या लेवलला येते ते देखील आपण या ठिकाणी पाहूया. साधारणपणे आपल्याला जो ऑक्टोबर महिन्यामध्ये एक स्विंग लो जो मिळाला होता अठरा हजार आठशेच्या दरम्यान हा स्विंग लो मिळालेला आहे. तर त्या पॉईंटपासून या ठिकाणी आपण एक पुन्हा एक ॲडिशनल रिट्रेसमेंट ड्रॉ करूया आणि त्याचा जो थर्टी एट पर्सेंटची जी लेवल या ठिकाणी येते ती या ठिकाणी बावीस हजार पाचशेच्या आसपास येते. म्हणजे बावीस हजार पाचशे ते साधारणपणे एकवीस आठशे आपण कन्सिडर करू शकतो, कारण की प्रिव्हियसली देखील या ठिकाणी खूप सारे या ठिकाणी खूप साऱ्या वेळा इथे टेस्टिंग झालेलं आहे. या ठिकाणी या पॉईंटपासून nifty ने खूप मोठ्या प्रमाणामध्ये बाउन्स दिलेला आहे. तर बावीस पाचशे ते एकवीस हजार आठशे हा लॉंग टर्मच्या दृष्टिकोनात या ठिकाणी मला सपोर्ट एरिया दिसतो. आणि सध्या साधारणपणे जो दोनशे दिवसांचा जो मुव्हिंग ॲव्हरेज आहे तो याच दरम्यान या ठिकाणी येतोय. एक एकवीस हजार नऊशे दरम्यान सध्या दोनशे दिवसांचा मुव्हिंग ॲव्हरेज दिसतोय. त्यामुळं nifty साठी जो मेजर लॉंग टर्म दृष्टीच्या दृष्टिकोनातून जो सपोर्ट एरिया या ठिकाणी निघतो तो एकवीस आठशेच्या दरम्यान येतोय. त्यामुळं जरी करेक्शन मार्केटमध्ये आली तरी साधारणपणे पहिल्यांदा या ठिकाणी सपोर्ट घेण्याचा प्रयत्न करेल तेवीस पाचशेला, त्याच्यानंतर साधारणपणे आपल्याला साडे बावीस हजारापर्यंतच्या लेवल्स देखील येताना दिसू शकतात. मग अशा परिस्थितीमध्ये आपण नेमकं काय केलं पाहिजे? जर का आपल्याकडं इक्विटीज असतील, equity portfolio असेल, तर आपल्याला सर्वप्रथम हे पाहायचं की आपले नेमके होरायझन काय नेमकं, आपली आपण जी इन्व्हेस्टमेंट केलेली आहे त्याचं आपण ड्युरेशन काय नेमकं कन्सिडर केलेलं होतं. इन्व्हेस्टमेंट करताना जर का आपण लॉंग टर्म पर्स्पेक्टिव्हनी जर का आपण गुंतवणूक केलेली असेल तर अशा परिस्थितीमध्ये आपण वीकली चार्टचा अभ्यास केला पाहिजे. आपण समजा आता एक्स वाय झेड स्टॉकमध्ये तुम्ही गुंतवणूक केली असेल तर त्या स्टॉकचा तुम्ही वीकली चार्टचा अभ्यास करून त्या ठिकाणी सुपर ट्रेंडचा वापर करून तुम्ही त्या ठिकाणी ट्रेलिंग ऑफ स्टॉप लॉस करू शकता. सुपर ट्रेंड तुम्ही वीकली चार्टवरती दहा आणि दोन पिरियडचा वापरू शकता. किंवा जर का तुम्ही एखाद्या स्टॉकमध्ये शॉर्ट टर्मसाठी स्विंग पर्स्पेक् पर्स्पेक्टिव्हनी गुंतवणूक केली असेल आणि ती पोझिशन समजा या करेक्शन तुमची अडकली तर त्या केसमध्ये तुम्ही डेली चार्टचा वापर करू शकता. डेली चार्टवरती दहा आणि तीनचा सुपर ट्रेंड तुम्ही वापरू शकता. तर अशा पद्धतीनं आपल्याला या मार्केटला टॅकल करावं लागणार आहे. वरच्या साईडला जे रेझिस्टन्स जे nifty साठी मला दिसतंय ते साधारणपणे इमिजिएटली जो रेझिस्टन्स आहे तो चोवीस हजार आठशेच्या आसपास आहे आणि त्यानंतर सायकोलॉजिकल रेझिस्टन्स लेवल आहे ती आहे पंचवीस हजाराची. तर आता या बजेटमध्ये येणाऱ्या मंगळवारी तेवीस तारखेला नेमकं काय कशा पद्धतीनं घोषणा होतात आणि ती ओव्हरऑल जे काही बजेट मांडलं जाईल ते मार्केट कितपत डायजेस्ट करते हे बघणं गरजेचं आहे. त्यासोबत या ठिकाणी अजून एक इंटरेस्टिंग गोष्ट मी तुम्हाला सांगू इच्छितो. जर का तुम्ही nifty फाईव्ह हंड्रेडचा जर का चार्ट बघितला, या ठिकाणी Nifty five hundred multi cap इंडेक्सचा मी चार्ट लावलेला आहे. तर या चार्टला जर का आपण नीट पाहिलं तर या ठिकाणी एक मोठ्या प्रमाणात आपल्याला करेक्शन येताना दिसू शकते. जर का मार्केटमध्ये ओव्हरऑल करेक्शन करेक्शन जर का आली तर मिड कॅप आणि स्मॉल कॅपमध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणात पडझड होताना दिसू शकते. तर त्या केसमध्ये आपल्याला सावध राहायचंय. जसं मी तुम्हाला सांगितलं, जर का तुम्ही शॉर्ट टर्मसाठी स्विंग पर्स्पेक्टिव्ह जर का तुम्ही एखादी इन्व्हेस्टमेंट केली असेल तर तुम्ही डेली चार्टचा वापर करू शकता. डेली चार्टमध्ये दहा आणि तीनचं सुपर ट्रेंड वापरू शकता. जर का ते त्या ठिकाणी ब्रेक होत असेल तर त्या ठिकाणी तो स्टॉप लॉस घेऊन तुम्ही मार्केटमधून बाहेर पडणं कधीही शहाणपणाचं लक्षण ठरेल. आणि समजा तुम्ही जर का एखाद्या काउंटरमध्ये प्रॉपर अभ्यास करून लॉंग टर्म पर्स्पेक्टिव्हने जर का गुंतवणूक केली असेल तर तुम्ही वीकली चार्टचा अभ्यास करावा आणि वीकली चार्टवरती तुम्ही दहा आणि दोनचं सुपर ट्रेंड वापरून अभ्यास करू शकता किंवा त्या पर्टिक्युलर सुपर ट्रेंडला तुम्ही फॉलो करू शकता.
आता या ठिकाणी पहा, Nifty five hundred multi cap index जर का बघितलं तर त्याचा जो मेजर सपोर्ट एरिया जो या ठिकाणी दिसतोय तो साधारणपणे तेरा हजार पाचशे ते तेरा हजारच्या दरम्यान मला दिसतोय. म्हणजे सध्या आपण बघितलं तर हा चाललेला आहे पंधरा हजार नऊशे एकसष्ट, म्हणजे जवळपास सोळा हजाराच्या जवळ आहे. या पॉईंटपासून जवळपास अडीच ते तीन हजार पॉईंट या ठिकाणी करेक्शन देखील यामध्ये येऊ शकते. आता येईलच असे मी या ठिकाणी कुठल्याही प्रकारचे या ठिकाणी तुम्हाला घाबरवत नाहीये, परंतु समजा करेक्शन जरी आली तरी ही या ठिकाणी आपल्याला एक बाईंग अपॉर्च्युनिटी असणार आहे, ना की या ठिकाणी तुमचे सर्व पोर्टफोलिओ मधनं एक्झिट करून आपण या ठिकाणी मार्केटमधनं बाहेर पडलं पाहिजे. त्यामुळं आपल्याला कधीही एक गोष्ट लक्षात ठेवायची की भारत हा जो आहे हा एक विकसनशील देश आहे आणि हा विकसनशील देश काही परमनंटली कायम स्वरूपात राहणार नाही. हा विकसनशीलतेकडून विकसित देशाकडे भारत हा ट्रॅव्हल करत जाणार. त्यामुळे हे जे ट्रान्सफॉर्मेशन जे होतंय भारताचं, म्हणजे अर्थव्यवस्था जी सुधारती, जी काही प्रगती होते, त्यामुळे आपल्याला ओव्हरऑल आपला जो इंडियन स्टॉक मार्केटचा जो काही व्ह्यू आहे हा बुलिशच ठेवणं फार गरजेचं आहे. त्यामुळं या सर्व लेवल्स लक्षात घ्या. समजा Nifty five hundred multi cap index तुम्हाला तेरा हजार पाचशे तेरा हजारापर्यंत समजा पुढच्या काळामध्ये जर का दिसला तर ती बाईंग अपॉर्च्युनिटी असणार आहे. त्या ठिकाणी समजा तुम्ही काही म्युच्युअल फंडमध्ये एस आय पी करत असाल, ज्या काही तुमच्या काही गुंतवणूक असतील चालू म्युच्युअल फंडामध्ये पर्टिक्युलरली, तर त्या ठिकाणी तुम्ही एक लमसम अमाऊंट देखील त्या ठिकाणी इन्व्हेस्ट करू शकता. समजा मार्केटने दहा पंधरा वीस टक्क्यापर्यंत करेक्शन आली तर तर कधी पण कायम लक्षात ठेवावं, सर्व प्रकारच्या ज्या करेक्शन्स असतात त्या एक बाईंगच्या संधी असतात. मी मागील पंधरा वर्षापासून मार्केटमध्ये आहे. बऱ्याच वेळा असं होतं की मार्केट खूप वरती आहे, खूप वरती आलेले आहे म्हणून लोक गुंतवणूक करण्याचं टाळत असतात, परंतु ज्या ज्या वेळेस करेक्शन्स तुम्हाला मिळतील त्यावेळेस घाबरून न जाता आपल्याकडचे शेअर्स न विकता आपण त्या ठिकाणी आपण ॲडिशनल अमाऊंट त्या ठिकाणी इन्व्हेस्ट करून ॲव्हरेजिंगचा फायदा घेऊ शकतो. तर आशा करतो या शॉर्ट व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला बजेटच्या दृष्टिकोनात आपण नेमकं काय विचार केला पाहिजे किंवा ओव्हरऑल टेक्निकल लेवल्स काय आहेत ते मी या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, जर का आवडला असेल तर Investstocks Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.